मी सहयोगिता आणि आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज बातमी शहरातील अतिशय विक्रेते यांनी मांडली आपली व्यथा संपूर्ण आयुष्य घातले पेपर वाटण्यासाठी मात्र शासनाकडून काहीच दखल नाही उतरत्या वयात तरी शासनाने दखल घ्यावी व मुला बाळांना सुविधा द्याव्यात आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेकर शहरातील अतिशय जुने पेपर विक्रेते किशोर लाडूकर बाळासाहेब खराडे व तानाजी मानवतकर यांनी विदर्भ सत्तेजित लाईफ न्यूजला मुलाखत देत असताना आपल्या दैनंदिन जीवनातील पेपर वाटत असताना व्यथा मांडल्या यावेळी किशोर लाडूकर बाळासाहेब खराडे व तानाजी मानवतकर यांचे संपूर्ण आयुष्य पेपर वाटण्यासाठी गेले आहे मात्र शासनाकडून त्यांना आतापर्यंत कोणत्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत त्यामुळे उतरत्या तरी शासनाने आमची दखल घ्यावी व आमच्या मुलाबाळांना तरी सुविधा द्याव्यात अशी भावना या पेपर विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये पेपर वाटण्यासाठी अनेकांनी आपले आयुष्य आहे मात्र शासनाने अशा दुर्लक्षित लोकांकडे नेहमीच दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं आहे किशोर लाडूकर बाळासाहेब खराडे व तानाजी मानवतकर यांनी सात रुपये ते दहा रुपये हप्त्यापासून वयाच्या बारा ते पंधरा वर्षापासून पेपर वाटण्याचं काम केलं आहे जवळपास चाळीस ते पन्नास वर्ष या लोकांनी पेपर वाटले आहेत व वा अजूनही ते पेपर वाटण्याचं कायमच काम करत आहेत पेपर वाटत असताना त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला आपल्या मुलाबाळांचे शिक्षण लग्न अतिशय गरीबी परिस्थितीमध्ये करावं लागलं मात्र शासनाकडून त्यांना आतापर्यंत कोणत्याच सवलती उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत कोरोना सारख्या कठीण काळातही या लोकांनी जीवाची पर्वा न करता लोकांच्या घरपोच पेपर पोचवला मात्र पेपरच्या कंपन्यांकडूनही या लोकांना दुर्लक्षितच ठेवण्यात या लोकांनी मुलाखत देताना सांगितलं मुलाखत देत असताना मनातील भावना यावेळी किशोर बाळासाहेब व तानाजी यांनी व्यक्त केल्या आहेत तर आता तरी शासनाने आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी काहीतरी पावले उचलावीत व आमचे आयुष्य तर आता वाया गेलं आहे मात्र आमच्या मुलाबाळांचे तरी भविष्य घडवावं अशी खंत अथवा मागणी यावेळी किशोर लाडूकर बाळासाहेब खराडे व तानाजी मानवतकर यांनी व्यक्त केली सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार मी उद्धव फंगाळ विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो हो। आहोत मी आहे आता पोलीस स्टेशनच्या बाजूला एक लिंबाचं झाडे या ठिकाणी सर्वांना माहितच असत सर। एक काही जुनी मंडळी आपल्यासोबत म्हणजे हे जे पेपर वाटले जातात घरोघरी वृत्तपत्र कोणते असो ते दे लोकमत देशोन्नती पुण्यनगरी वगैरे जे काय असतील ते भरपूर पेपर येतं ते जे पेपर वाटतात आपल्या मी एकर शहरामध्ये काही मंडळी म्हणजे बहुतेक कोणाला चाळीस वर्ष झाले कोणाला पन्नास वर्ष झाले कोणाला पंचेचाळीस वर्ष झाले म्हणजे वयाच्या कमीत कमी बारा ते पंधरा वयापासून ही मंडळी पेपरचा व्यवसाय करते ऊन असो पाऊस असो कुठं कोरोनाच्या काळात बी यांनी कामं केले नंतर मग मेकर कर्फ्यू लागला एखाद्या वेळेस त्यावेळेस बी यांनी कामं केले म्हणजे अडीअडचणी सुख दुःख सगळे विसरून सकाळी चार वाजता साडेतीन चार वाजता उठून दररोज नित्यनियमाने ही मंडळी आपल्याला घरपोच पेपर पोहोचवण्याचं काम करते म्हणजे दिवसभराच्या महाराष्ट्रातल्या देशातल्या ज्या घडामोडी असतात त्या घरपोच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं ही मंडळी काम करतात भरपूर मंडळी आहेत अशी मेकर शहरामध्ये आणि नवीन मंडळीसुद्धा तयार झालेली आता कारण या ही जुनी मंडळी तर आहेच पण नवीन नवीनसुद्धा तयार झालेली आहे आपल्यासोबत काही जुनी मंडळी जी आहे किशोर भाऊ लाडकर का लाडूकर किशोर भाऊ लाडूकर बाळाभाऊ खराटे आणि तानाजी भाऊ मानवतकर हे तुम्हाला आहेतच माझ्यासमोर मी तुम्हाला दाखवत होते त्यांच्याशी आपण काही एक हितगुज करणार आहोत त्यांच्या जीवनातील सुरुवात कशी होती पेपरची किंवा त्यांचं शिक्षण किंवा पेपरच्या व्यवसायाकडे वाटण्याकडे कसे वळले ते त्यांना पहिले उत्पन्न काय भेटत होतं आता सोशल मीडियाला इलेक्ट्रॉनिक मीडिया, मीडिया वाढा घरोघरी सर्व सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप मार्फत फेसबुकमार्फत यूट्यूबमार्फत सर्व माहिती भेटायला लागली मग अशा परिस्थितीमध्ये पेपरचा खप वाढेल आहे का कमी झालेला आहे त्यांना कमिशन पहिले काय होतं आता काय मिळत आहे तेवढ्यावर त्यांचा घरगुती कुटुंब खर्च चालतो का असे वेगवेगळ्या विषयावर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत ते माझ्या समोर आहेत काही गोष्टी आपण त्यांच्यासोबत बोलून घेऊया नमस्कार नमस्कार काय नाव आहे तुमचं किशोर लालूकर तुम्ही पेपर वाट्याचा व्यवसाय करता हे पेपर वाट्याचा व्यवसाय करता वयाच्या कोणत्या वर्षापासून सुरुवात केली तुम्ही अठरा वर्षापासून अठराव्या वर्षापासून सुरुवात केली म्हणजे तुमचं वय जेव्हा अठरा वर्ष तेव्हा काय सुरुवातीच्या पेपरची परिस्थिती काय होती समजा आपल्या तेव्हा कसे पेपर येत होते मेकर मध्ये तुम्हाला कमिशन सरासरी काय होतं किंवा हप्ता काय असेल काय होते सुरुवातीची परिस्थिती तेव्हा बस गाडीने पेपर येत होते दहा येत होती आणि तेव्हा हप्ता दहा रुपये हप्त्यापासून आम्ही काम करत आहोत बस त्या कमिशनचा विषय कसा होता कमिशनचा विषय नव्हता तेव्हा दहा रुपये हप्ता होता हाँआ, हप्ते हाँआ। होते ना तेव्हा म्हणजे दहा पैशाचा पेपर होता ना पेपरची किंमत आठ पैसे त्यावेळेस खप कसा होत होता पेपरचा खप म्हणजे होता पण जास्त होता तेव्हा म्हणजे कसं काही माध्यम नव्हतं ना तेव्हा ते त्याच्यामुळे सगळ्या बातम्या पेपरला त्याच्यावर तुमच्या लॉटरी तिकीट समजा एक निक, निकाल शाळेचा गॅजेट वगैरे ते कोणची माहिती पेपर माध्यमात भेटत होती ना बरोबर त्याच्यामुळे ते सगळं पेपर तेव्हा खप होता काय नाव आहे तुमचं माझं नाव बालू खराडे वयाच्या कोणत्या वर्षापासून बारा वर्षापासून मी पेपरचं काम करतो रुपये म्हणजे वयाच्या बारा वर्षापासून आता काय असेल तुमचं किती वर्ष झाले असेल सरासरी एकोणसत्तर म्हणजे किती वर्ष झाले असेल जवळपास पन्नास पन्नास पंचावन्न पंचावन्न वर्ष समजा बरं तर तुम्ही तेव्हापासून पेपर वाटता का कशी होती सुरुवातीची परिस्थिती तर आपल्याला समजा हप्त्याने आम्ही काम करतो एस्टीन पेपर येणे सकाळी पाच वाजता साडेचार सकाळी पाच आहे असा फरक राहायचा आहे आणि तेव्हा खप बी जास्त होता कमी नव्हता आणि ते वाटप कसे होते मग तुमचं साधन काय होतं का साधन काहीच नाही आम्ही याच्यात माझं जगलो आणि याच्यात माझं नाही नाही सायकल होते का काय होतं सायकल होत सायकल शिवाय आता बी सायकल वाटतात आता सायकल मी ता, तानाजी उमाजी मानवतकर मेहकर बर मी चाळीस रुपये हप्त्याप्रमाणे कडे काम करत होतो आणि पेपर सकाळी जात होतो पेपर काढत होतो आम्ही एस टी पेपर येत होते पेपर काढणे टाकणे परत नऊ वाजता स्टँडवर जाणे पेपर काढणे आणि दिवसभर पाय पायी फिरणे वर सकाळी पायी लाईन टाकणे असा व्यवसाय होता आणि त्यावेळेस पेपरची किंमत पाच रुपये दोन रुपये मातृभूमी शिवशक्ती असे पेपर होते हे, हे। पेपर आम्ही विकत होतो शिक्षण काय झालेलं आहे तुमचं माझं शिक्षण दहावा वर्ग नापास एकोणीसशे एकोणसत्तर को, ला बर असं वाटलं नाही का आपल्याला काही नोकरी लागा वगैरे पहिले कसं होतं शिक्षण कमी जरी असलं चौथा पाचवा वर्ग जरी असला तरी लोकांना नोकऱ्या तिथं होत्या म्हणजे पहिले चौथा जो वर्ग होता ते आपण दहावा वर्ग म्हणतो सध्याचा कारण पहिले शिक्षण चांगलं होतं तुम्हाला असं वाटलं नाही का पण नोकरीचा व्यवसाय नोकरीच्या पाठमागेच होतो मी पेपरला रोज ऍडव्हर्टाईज वॉन्टेड पाहतो पण माझ्या लाईक होते पण मी इंटरव्ह्यू दिलेले आहेत शाळेमध्ये इकडे तिकडे पण कुठे सक्सेस झालेले नाही या उद्देशाने मी सतत पेपर विकायचा धंदा करतो आता माझं वय चौऱ्याहत्तर वर्ष चार महिने झालेले आहे आणि अजूनही मी पेपर विकतो किती वर्ष झाले तुम्हाला पेपर वाटायचं समजा पेपर वाटायला मला झाले तर पंचावन्न वर्ष पंचावन्न वर्षापासून हो तोळाव तुमचं शिक्षण काय होईल? माझं शिक्षण फक्त चौथा वर्ग. चौथा वर्ग शिकले तुमचं? नाही का. पण सुरुवातीला शिक्षणाला फार महत्त्व होतं. महत्त्वाचं. तुम्ही असं नोकरी कुठे एखादा दुकान दुकानिकं टाकायचा विचार केला नाही का पहिले मग कधी? नाही आम्ही याचचला आलो याचचला सुशिक्जी. सुरुवातीपासून. हो. आपल्याला नोकरी लागत नाही बघा. आम्ही आपोण पैसा कुठून भरणार. हं. या हिशोबाने आम्ही. किशोर तुमचं शिक्षण माझं नवी नवी पास आहे पण बरं तुम्ही काही प्रयत्न केले नाही का कुठं मग अशी नोकरी प्रयत्न म्हणजे घरची पैसे असल्यामुळं कामाला जाणं आवश्यकच होतं त्याच्यामुळं प्रयत्नाची गोष्टच नाही ना त्याच्यामुळं दुसरा विचारच नाही फक्त समोर एकच धैर्य होतं की बा कष्ट करायचे आणि घरी मोठा भेटलं ते तेवढंच समाधान म्हणून आता तुमचं सर्वांचं वय जवळपास सत्तरच्या आसपास आहे पासष्ट सत्तर पासष्ट सत्तरच्या आसपास आहे एवढं आयुष्य गेलं तुमचं पेपर वाटण्यामध्ये तुम्हाला असं काही वाटत नाही का बाबून कुठं व्यवसाय नोकरी केली असती तर जास्त भेटला असतं एक कुटुंबावर तुमचा खर्च निघताय का पहिले कमिशन नव्हतं म्हणता हप्ता होता तुम्ही मध्यंतरी कमिशन सुरू झालं होतं वाटतं पेपरचं आणि सध्या मग आता पेपरचं काही खप कमी झाला का कमिशन काय सांगतील तुम्हाला कुटुंबाचा आधार म्हणून आता पहिले कमिशन कमी होता, हप्ता कमी होता तेव्हा उत्साह होता हुँ. आता दिवसेंदिवस उत्साह कमी झाला ना त्याच्यामुळे कसं आता पेपरचा खबी तेवढा नाहीये कोरोना पासून तर बिलकुल एकदम मंदीच सावट आलं पेपरवर हो। बरोबर बड़ आहे हे सोशल मीडिया व्हॉट्सअप फेसबुक परिणाम झाला ना आणि किंमत बी वाढे पेपर त्याच्यामुळे लोक जास्त आता कसा डोकं लावत नाही पेपर मध्ये आणि दुसऱ्या दिवशी बातमी छापून याच्या अगोदर दिवसभरातून लोकल बातम्या समजतातच बातमी येते ना कोणत्या बी याची त्याच्यामुळे पेपरचा खप त्याच्यामुळे कमी झालाच म्हणा बाळा बाबा मग हे जे पेपर आपण वाटतात तुम्ही समजा याच्यावर घरगुती कुटुंब चालते का आपलं असं मोकळ्या नाही झालं मुलांचा मुलीचे तुम्हाला असतील मुलगा मुलगी शिक्षण त्यांचं मुलगा आहे मुलगी मुलीचे लग्न अडचणीमध्येच केली असतील एवढे काय असे मोकळे खर्च करून नाही केले ना याचे कर्ज करा त्याचे कर्ज करा ते पण तुम्ही सर्वांनी तुमचं आयुष्य घातलं तुमचं आयुष्य घातलं पेपर साठी पेपरच्या कंपन्या आहेत छापखान्या वगैरे किंवा पेपरचे मालक संपादक मुख्य संपादक असतात त्यांच्या पण तुम्हाला असं काही दर महिन्याला वर्षाला की हे लोक आपलं दैनंदिन तुमच्या तुमच्यामुळे त्यांची आवक वाढलेली असते घराघरापर्यंत पेपर जातो बिल वसूल करून आणता लाखो रुपये हजारो रुपये दर महिन्यात बिल भरले जाते मग तुम्हाला तुम असं काही आयुष्याच कमाई म्हणून दिले नाही का काही दिले नाही आयुष्य कमी एक नवा पैसा सुद्धा का असे ते दिवाळी म्हणून सुद्धा काही भेटेल नाही का नाही पण शासनान बी तुमच्या दखल घेतले नाही नाही काय वाटतं तुम्हाला जे शासनानं तुमची दखल घेतली नाही काही नाही असे जुनं सर्व आयुष्य गेलं आता मग काय वाटतं तुमचं वय तर गेला आता कोणता व्यवसाय तुम्ही करू शकत नाही वय ज्या वयामध्ये करायचं होतं त्या वयात तुम्हाला करता नाही आलो एक पेपरच्या माध्यमातून सुरू ठेवलं मग शासनाने दुर्लक्षित केलं या लोकांनी म्हणजे मेकर्ज नाही शासनाने या लोकांसाठी काहीच केलं नाही शासनाने पेपर विक्रेत्यासाठी काहीच केलेलं नाही आणि काही दिलेलं नाही काहीच नाही आम्ही पेपरच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचे लग्न वगैरे केले थोड्या थोड्या फार तुटपुंजी काही मोलमजुरी करून पेपर हे करून असं शासनानं आम्हाला काहीतरी हातभार लावा द्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो किशोर भाऊ आता तुम्ही एवढं केलं समजा म्हणजे दोन पैसे कमवायसाठीच करते माणूस कोणी असो तुम्ही असो मी असो कोणी बी व्यवसाय करते दोन पैसे भेटले पाहिजेत पण एवढं जर आयुष्य शासनाच्या म्हणजे या पेपर मध्ये गेलेलं आहे तर मग शासनानं तुमच्या सर्व लोकांसाठी महाराष्ट्रामध्ये कुठं घरकुल कुठं दर महिन्यात तुम्हाला काही पाच दहा हजार रुपयाची मदत अशी काही योजना काढायला पाहिजे नव्हती का बरोबर काढायला पाहिजे होती ना पण आता तिथं आवाज उठवणार कोण आवाज उठवणार कोण असं आहे एक संघटन पाहिजे संघटन पाहिजे समजा आता आमची युनियन आता झालेली आहे आता ते कल्याणकारी मंडळ आता स्थापन झालं आता त्याच्यामध्ये शासन काहीतरी करण्याची आशा वाटते पण आता होईल तेव्हा होईल आता वय झालं काय तुमचं आता भेटून मुलाबाळाच्या कामे येईल ते आता आता होईल नाही होईल हे कोण पाहिजे जी आर निघाल मग त्याच्यानंतर मग ते तुमचा सर्वे होईल त्या भरपूर भानगडी आता तोपर्यंत सर्व आपला तिथं तोपर्यंत सर्व जाईल आपला आहे का नाही म्हणजे जे पाहिजे होत ते मिळ नाही काही आमचं शेवटी आहे का नाही बरे पेपरचा खप आपण कोरोनामुळे म्हणतो याच्यामुळे म्हणतो एक विश्वासार्हता जे एक विश्वास होता पेपरवर आहे अजून बी प्रिंट मीडियावर भरपूर विश्वास आहे असं तुम्हाला पेपर वाटत नाही वगैरे काही जनता म्हणते का काही असं काही काही पैसे जे तर ते बेजारीच चार चार चक्र मारून मी पैसे भेटत नाही आमच्या जवळ कमिशन मधून काढून देणे पडतात हळूहळू करावं लागते मग काय सांगा एका घरी एका रुपयासाठी दोन दोन चार चार रुपयाच्या चक्कर पडली काय सांगता तुम्हाला किशोर गोपू की किंवा काय तुमचं जीवनाचं पेपर मध्ये मनाल तुमचा विचार करत असाल तुम्ही की तुमच्या सोबत जे मित्र होते पहिले लहानपणी जे शिक्षण घेतलं त्यांनी कोणी नोकरी लागला असेल कोणी काही व्यवसाय केला असेल असतील ना शाळेतले मित्र शेजारी पाजारी तुमचे तुमच्या पदापेक्षा त्यांना काहीतरी दोन पैसे चांगले भेटत असतील काय तुमच्या मनाला वाटते की बा काय सांगते ती परिस्थिती आपली नाही ना सध्या म्हणजे आपण विचार केला आपली परिस्थितीच नाही तर आपण विचार काय करणार आता ज्यांची परिस्थिती होती ते नोकरीला लागले नवीन नवीन धंदे केले त्यांनी धंद्यामध्ये बरीच आवक केली त्यांनी पण आपलं तसं नव्हतं ना आपलं टिटमेंटी कमी असल्यामुळे आपण काहीच हालचाल करू शकलो नाही ना आपल्याला असं म्हणजे की विश्वास होता की बा आपण जर दहा रुपये खर्च केले तर आपलं ते वसूल होतील की नाही त्या संख्येने आपण धास्तावलं म्हणजे पुढे पाऊलच नाही उचललं ना हो बरोबर कोरोनाचा काळ होता त्या काळात दोन अडीच वर्ष सगळं बंद होतं म्हणल्यापेक्षा की बंद बा लोक येऊ देत नव्हते पेपर बी घेत नव्हते लोक त्यावेळेस कसे पेपर वाटे तुम्ही मंग पेपर मग कसा तेव्हा एकदम लगेच तीनशे पेपरून शंभर पेपरच्या आतमध्ये पेपर झाले शंभर पेपर मग कसं कधी इकून जायचं कधी टिकून जायचं काही पुष्कळ लोकांनी पैसेही बुडवले त्या काळात नाही लोकांना पेपर टाकले बाबा कोरोना आहे म्हणून असं वाटलं की बाबा आठ पंधरा दिवसात चालू होऊन जाईल पण ते एकदा ते पंधरा दिवस लोकांना पेपर टाकून समजा ते पैसे बुडले आमचे त्याच्यामुळे म्हणजे परिस्थिती फार बिकट होती तेव्हा आता त्याला इलाज सगळ्यांचीच होती ना पावसाळा जास्त समजा तुम्हाला त्या टायमावर पेपरच्या टायमावर हजार तिथं राहावं लागतं किती पाऊस असो पाणी असो तुम्हाला गावाला जरी जायचं असलं काम करत मॅनेजमेंट करावं लागतंय मग एवढं जीव तोडून जे काम करता त्याचा मोबदला तुम्हाला पाहिजे तसा मिळाला का तुमच्या जीवनामध्ये नाही नाही मिळाला नाही असं का काहीतरी म्हणजे सुविधा द्यायला पाहिजे होती आम्हाला काही रेनकोट समजा काहीतरी कोरोना काळात बी थोडी मदत करायला पाहिजे होती पण आता त्यांनी नाही केली तो भागवे का समजा आपले बाळाभाऊ काय सांगताय याबद्दल हे सांगणार आम्ही तुम्हाला आमचं भरपूर केले काम पेपर वाढवले साऱ्या गोष्टी केल्या अजून ती सुद्धा आम्ही पेपर वाढीवर देते कमी कळेल नाही बरोबर पण आम्हाला गव्हर्नमेंट काहीच देत नाही त्यात हे नाही नाही मालक लोक नाही हे फक्त बस पैसे घ्यायचे आधी राहा ना घाणगडी काय सांगता येईल तुम्हाला माझ्या माझी एकच विनंती आहे सरकार माय की पेपर विक्रेत्या वृत्तपत्र विक्रेत्यांना पेन्शन लागू करा एवढीच माझी नम्र विनंती आहे सरकार माय बापला हा हा पेन्शनचा विषय जरा बरोबर आहे तर तुम्ही बोला या विषयावर जे कल्याणकारी मंडळ झालेलं आहे तुमचं त्याच्याकडे पाठपुरावा तुम्ही मंडळीं जर केला त्या का कार्यकारी मंडळाचे जे आदर्श अध्यक्ष असतील कार्यकारिणीचे जे मन लोकं असतील त्यांनी शासनाकडं इथून कुठंतरी तरी पाठपुरावा करावा किंवा ज्या लोकांचं आयुष्य गेलं पन्नास वर्षाचे वर झाले साठ वर्षे सत्तर जा वर्षे, वर्षे त्यांना कमीत कमी, -कमी पेन्शन तरी चालू करावं तसं पुरावा तर चालूच आहे आमच्या हॉकर लोकांचा ते कंपनीवाले कम, समजा एजंट लोक सगळ्यांचा आमचा पाठिंबा आहे आता जे होण्यावर आहे ते हळूहळू सरकारने कबूल केलं होतं पण आता सरकारला आता चालू आहे प्रयत्न चालू आहे जोमानं काम चालू आहे पण आता होईल तेव्हा होईल समजा लागेल त्याला थोडाफार उशीर उशीर पण होईल होईल असा अंदाज आहे शासनान तुम्हाला घरकुल द्यायला पाहिजे काही घर बांधून सगळे असे जेव्हा तुमचं ते आता पेन्शनचा विषय काढा यांनी तुम्ही मानोदकर साहेबांना काढा एक घर बांधून द्यायला पाहिजे नाही का शासनान तुम्हाला जाध्या बादा बाद आम आमचं तर आयुष्य गेलं पण आमच्या मुलाबाळांचं तरी भर होईल असे शासनानं आणि एका गावात मला वाटतं दहा बारा लोक असतील पेपर वाटणारे जास्तीत जास्त झाले तर पंधरा लोक असतील नवीन लोक आहेत काही आता पण जुने लोक करी आठ दहा असतील माझ्याशेबाला हा नाही प्रत्येक वेगवेगळ्या समजा वेगवेगळ्या वेग गावात थोडे थोडे चार पाच चार पाच लोक असतील तर मग एक घरकुल एखाद चांगलं घर वगैरे बांधून द्यायला पाहिजे नाही का बांधून तर द्यायला पाहिजे पण आता ते शासनावर अवलंबून आहे ना अजून काही बोलायचं तुम्हाला काही मानवकर साहेब हा तर बोलायचं का शासनाने आम्हाला आमच्या शरीर प्रकृतीकडे व आमच्या मुलाबाळाकडे लक्ष देणे व काही आजार गिजार पण असलं तर त्याच्यावर लक्ष करणे केंद्रित करणे ठीक आहे थी हे होते मेकर शहरामधली जे वृत्तपत्र येतं दैनंदिन जीवनामध्ये आपण जे वृत्तपत्र वाटत असतो ते वृत्तपत्र वाटणारी मंडळी आहे जवळपास सत्तर वर्ष झाली या मंडळींना म्हणजे त्यांचं बारा वर्षापासून पंधरा वर्षापासून कोणा अठरा वर्षापासून पूर्ण आयुष्य पेपरमध्ये घातलं सात रुपये दहा रुपये हप्त्याने या लोकांनी कामं केलेले पडत्या काळामध्ये कोरोनामध्ये असो किंवा इतर काही गोष्टीमध्ये असो त्यांनी घरोघरी जाऊन पेपर वाटले म्हणजे कंपनी जेव्हा पेपर काढण्याचं नुकसान झालं नाही पाहिजेत यासाठी या, या मंडळींनी कोरोनाचाही विचार न करता म्हणजे आपल्याला कोरोना होईल का लोकांच्या घरी चाललो आपण कारण त्यावेळची परिस्थिती अतिशय खराब होती तर त्या काळातही या लोकांनी पेपर वाटलेले आहेत मात्र सोशल मीडिया इतर काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आल्यामुळे पेपरचा खप कमी झाला मात्र तरीसुद्धा या लोकांनी हिंमत हरली नाही दोन पैसे कमी जरी मिळाले तरी पेपर हे लोकांपर्यंत गेलेच पाहिजेत असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक पूर्ण आयुष्य त्यांनी घातलेलं आहे एक महाराष्ट्रातील हॉकर्स लोकांसाठी म्हणजे पेपर विक्रेते असतील किंवा एजंट काही दुसरे लोक असतील त्यांचे कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं आहे त्या माध्यमातून सरकारकडे त्यांना घरकुल म्हणा पेन्शन म्हणा महागाई भत्ता म्हणा किंवा इतर इतर काही गोष्टी देण्याचा त्यांचा पाठपुरावा सुरू आहे तरी महायुती सरकारने व विरोधी पक्ष जे असेल महाविकास आघाडी त्यांनीसुद्धा सरकारकडे या विषयाचा पाठपुरावा केला पाहिजेत आणि जे कल्याणकारी मंडळ आहे त्यांना सुद्धा या गोष्टीसाठी पाठिंबा दिला पाहिजेत यान बोलान दोन शब्द मग कोणा आपले महाराष्ट्राचे जे कामगार मंत्री येतं म्हणजे आपले बुलढाणा जिल्ह्याचेच आहेत ते आकाशभाऊ भाऊ फुंडकर हे कामगार मंत्री येतं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे विधानसभेमध्ये की कल्याणकारी मंडळ जे आहे त्यांच्यासाठी आम्ही शासनाकडून भरपूर योजना लाभ किंवा पेन्शन असे काही गोष्टीचा मार्ग काढू शक्यतोवर या पाच वर्षामध्ये यांच्या मा, मागण्या मार्गी लागतील आणि जे मेकरचे लोक पेपर घेत असतील त्यांनी या लोकांना सहकार्य करावे एक मान सन्मानाची वागणूक द्यावी पैसे तर ते मागणारचे बिलं घेणारचे बिलं काही सुटणार नाही त्यांना कंपनीला बिलं द्यावं लागत असतात दोन पैसे पाच दहा टक्के कमिशन भेटते त्यांना ते बी वेळेवर भेटत नाही तरी सुद्धा जे मेकरची मंडळी द पेपर वाचत असतील जुने जाणते लोक अजून बी पेपर वाचतात त्यांनी या लोकांचा जसा जसा तुम्हाला योग येईल कुठं सत्कार असेल कुठं कार्यक्रम असेल किंवा आपल्या वार्डामध्ये काही कार्यक्रम होत असतील तर या दोन चार लोकांचा आवर्जून लोकांनी एक विचार करून पैसा देणं होत नसेल तर एक मान सन्मान तरी त्यांचा आपल्या मेयकर शहराच्या वतीने हमेशा केला पाहिजेत व दानशूर मंडळी भरपूर आहे आपल्या मेयकर शहरामध्ये भरपूर श्रीमंत लोक आहेत तर दानशूर हे दान करतात ते वेगवेगळ्या ठिकाणी तर भविष्यामध्ये यांना सुद्धा काही दान वगैरे करण्याची किंवा एक मदत करण्याची आपण म्हणतो त्याला तर थोडीफार कोणाच्या मनात आलं तर या लोकांना मदत करावी व या लोकांच्या सुखादुखामध्ये शंभर टक्के वाशियांनी पाठीमागे उभे राहावे असे मी माझ्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो तुम्ही सर्व लोकांनी माझ्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद बातमी आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा